बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचा उत्सव सुरू आहे. त्याच धर्तीवर वेगवेगळ्या पक्षांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षानं देखील या मतदानामध्ये सहभाग घेतलाय. नगराध्यक्ष पदासह नगरसेवकांच्या 52 जागा या नगरपालिकेच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्याच धर्तीवर आपण आहोत बीड शहरातल्या प्रभाग क्रमांक 10 अ आणि ब उमेदवार यांचा जोरदार प्रचार या विभागामध्ये सुरू आहे. नेमक्या या विभागाच्या, या परिसराच्या काय समस्या आहेत, आपण जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. या ठिकाणी अ आणि ब हे दोन्ही उमेदवार माझ्यासोबत आहेत. ते कसे या निवडणुकीला सामोरे जात आहेत, काय या ठिकाणच्या समस्या आहेत, काय करणार आहेत, या देखील आपण प्रामुख्याने त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. ताई, काय सांगाल? पाहिलं गेलं तर या निवडणुकीमध्ये उमेदवार उभे आहेत, तुम्ही प्रभागाच्या मतदार आहात, काय वाटतंय, काय सांगाल?
उमेदवारांकडून सगळ्यांना अपेक्षा असतात. त्यांनी फक्त लोकांच्या अपेक्षेला खरं उतरावं आणि विकासाची कामं करावं, एवढीच अपेक्षा आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो, कारण आपण ज्या उमेदवाराला निवडून देतोय तो उमेदवार येणाऱ्या काळात आपला विकास करणार का, आपल्या परिसराची स्वच्छता ठेवणार का, प्रत्येक येणाऱ्या कुठलाही कार्यक्रम असो, धार्मिक कार्यक्रम असो किंवा वैयक्तिक कार्यक्रम असो, या कार्यक्रमाला ते हजेरी लावणार का, कारण आपण दिलेला, निवडून दिलेला उमेदवार हा आपला आहे का, याच्या सुद्धा त्या मतदाराची नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर विश्वासार्हता लक्षात येते. माझ्यासोबत उमेदवार आहेत. कोणत्या गटाकडून उभे राहिलात, तुमचा प्रभाग कोणता आहे आणि काय तुम्हाला मतदारांना काय सांगायचं आहे?
नमस्कार, मी सौ उषा गणेश तांदळे, प्रभाग क्रमांक 10 अ ची उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, चिन्ह घड्याळ आणि
तुम्हाला या ठिकाणी पाहिलं गेलं तर या परिसराची नगरसेवक तुमच्या घरामध्ये होते, या ठिकाणचा विकास कसा केलाय पहिला आणि इथून पुढे कसा करणार आहात, काय काय विकास केला आहे एकंदरीत पाहिलं गेलं तर, आणि उर्वरित येणाऱ्या काळात तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही काय विकास करणार आहात, या जनतेचं काय सांगाल?
2016च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगर परिषदेच्या आपणच नगरसेवक म्हणून होतो. तर आपण 2016च्या कार्यकालामध्ये भरपूर अशी विकासाची कामे प्रभागामध्ये केलेली आहेत. त्यामध्ये पिंपरगव्हाण रोड, ज्यामध्ये की 15 कॉलन्याचे रस्ते, सिमेंट रस्ते, तसेच भगवान बाबा चौक ते नगर रोड, आदर्श नगरचा जो मुख्य रस्ता बसस्टँडकडे जाणारा आहे तो देखील आपल्याच कार्यकाळात झालेला आहे. तसेच ठिकठिकाणी LED रस्त्यावर अक्षरशः अंधार होता. 2016 पर्यंत अंधारात घरं होती, पण आपण 2016च्या निवडणुकीत नगरसेवकपदी आल्याच्या नंतर आपण प्रभागामध्ये ठीक पूर्ण प्रभागातील सर्व LED लाईटची कामे, सिमेंट रस्ते, अंडरग्राऊंड नाल्या हे सर्व आपल्या कार्यकाळात झालेलं आहे. तसेच आता आपण मतदार रूपी 2025च्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतदार रूपी आशीर्वाद देऊन जर आम्हाला नगरपालिकेवर निवडून पाठ लावलं तर नगरसेवक म्हणून आपण आमची निवड केली तर आम्ही राहिलेली प्रलंबित कामे जसे की वसंतराव नाईक पुतळा सुशोभीकरण, <clears throat> Champavati शाळा ते भक्ती कन्स्ट्रक्शनकडे जाणारा जो मुख्य रस्ता आहे तो, त्या जवाहर कॉलनीतली सर्व उर्वरित कामे, तसेच श्रीरामनगरमधील ओपन स्पेस वरील मंदिराची कामे ही आपण येणाऱ्या कार्यकाळात विकासाची कामे करणार आहोत.
नक्कीच पाहिलं गेलं तर या ठिकाणचा विकास आहे तो झपाट्यानं होताना पाहायला मिळतोय, कारण मागच्या काळामध्ये यांच्या घरचे जे काही नगरसेवक होते त्या नगरसेवकाच्या माध्यमातून विकास कामे अनेक हाती घेतले. त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याची, लाईटची जी काही सुव्यवस्था आहे, व्यवस्था आहे ती करण्यात आली. येणाऱ्या काळात देखील संधी मिळाली तर आम्ही त्याच्यापेक्षा दुप्पट या भागाचा, प्रभागाचा विकास करू असं या उमेदवाराकडून सांगितलं जात आहे. माझ्यासोबत काही तरुण उमेदवार समवेत काही मतदार देखील आहेत. काय वाटतंय, उमेदवार कशा पद्धतीने काम केलं पाहिजे आणि तुम्ही पहिल्यांदा या निवडणुकीला जाताय, मतदार म्हणून काय वाटतंय?
राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष उषाताई तांदळे आणि शेळके मॅडम. उषाताईंनी आधीही 5 वर्षापूर्वी निवडणूक खूप छान काम केलेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की त्या इथून पुढेही असंच काम करतील.
या प्रभागातील मतदारांना काय आव्हान कराल जेणेकरून नवीन काही मतदार येत आहेत, त्या मतदारांनी कसं मतदान केलं पाहिजे किंवा मग कोणाला केलं पाहिजे?
नवीन मतदारसंघाला एवढंच आव्हान आहे की उषाताई तांदळे यांना मतदान करून त्यांना पुन्हा ही संधी संधी द्यावा की बीड जिल्ह्यातील सर्व कामं व्यवस्थित करतील आणि सुधारणा इथून पुढेही करतील, एवढीच अपेक्षा आहे.
नगर परिषद निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक 10 त्यामध्ये अ आणि ब, ब आणि अ हे जे काही उमेदवार आहेत, दुसऱ्या उमेदवार आहेत, काय वाटतंय ताई, काय नाव आहे तुमचं आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर मतदान काय होणार?
मी रजनी अक्षय शेळके, मी घड्याळ या चिन्हावर उभी आहे आणि माझे सासरे श्री शहादेव शेळके यांना सामाजिक कार्याची खूप आवड होती. त्यांनी भरपूर काही सामाजिक कार्य केलेले असून त्यांना आवड असल्यामुळे मलाही चान्स भेटला. त्यांच्या स्वरूपाने मी
विकासाचे कामे करेन आणि आपल्या सेवेत खरे उतरून दाखवेल.
नक्कीच पाहिलं गेलं तर नवख्यात जे काही नगरसेवक आहेत हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. Beed नगरपालिकेच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागामधून जे काही 52 नगरसेवक आहेत हे 2025च्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर या Beed जिल्ह्याच्या, Beed शहराच्या प्रभागाच्या विकासाला पात्र असतील असं देखील या ठिकाणी ठामपणे उमेदवार सांगताना पाहायला मिळत आहेत. आता येणाऱ्या काळात 2 तारखेला ही मतदान प्रक्रिया पूर्ण होते. त्याच अनुषंगानं शासन प्रशासनानं देखील पूर्ण तयारी केलेली आहे. त्याच अनुषंगानं उमेदवार प्रत्येक कार्यकर्त्याच्या सोबत घेऊन मतदाराच्या दारात जातोय, मतदारांना आव्हान करतोय आणि मतदार या ठिकाणचे परिसर देखील त्या उमेदवाराला पसंती करतायत. त्यामुळं ही निवडणूक अगदी उमेदवारांनी मतदारांनी हातात घेतली पाहायला मिळते. त्यामुळे या उमेदवाराचा विजय निश्चित या ठिकाणचा सांगितला जातोय.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात 4 मोठे हॉल आणि 4 गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907. आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात 4 मोठे हॉल आणि 4 गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.